नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण मेथीचे पराठे आणि मशरूमची रेसिपी आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एका व्हिडिओमध्ये दोन व्हिडिओ होणार आहेत. तर मित्रांनो, नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडेल, शेवटपर्यंत हा व्हिडिओवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धना पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, तिखट थोडासा.
अच्छा, मेथीचे पराठे होणार आहेत आपल्याकडे. आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
आणि हे कोथिंबीर, मिरची आणि आलं. कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण ही पेस्ट, ही भाजी.
अच्छा अच्छा, ही मेथीची भाजी टाकायची.
ही
असं डायरेक्ट तिला चिरायची नाही का?
नाही, हे असं टाकून मळायचं पीठ.
हां, असं व्यवस्थित मळून घ्यायचं. हे घी आहे. ओके, एकदम मस्त पराठा एकदम छान झाला.
दालचीन, लवंग, मिरी, मसाला वेलची, साई जिरं,
तर हे सर्व भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता आम्ही भाजून घेतलं हे सर्व बघा.
आलं, लसूण, मिरची हे कुटून घ्यायचं.
आणि
आणखी नंतर हे आणखी हे मिक्सरला वाटून घ्यायचं.
अच्छा,
मिरचीचीच लोक पेस्ट करून टाकतात. बाबा.
मिरची, आलं, लसूण ही पेस्ट आहे. हे सर्व कामं चाललेत. आता कटिंग करून घेते. मशरूम आहे. ते थांबा, तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टोमॅटो आणखी कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आणि त्यानंतर ही पेस्ट आहे, मिरची, आलं आणि लसूण. हे बघा, व्यवस्थित परतून घ्यायचं याला.
हा.
हे मशरूम आहे आणि मशरूम व्यवस्थित धुतलेलं आहे आणि दोन हे गरम पाण्यामध्ये ठेवून द्यायचं हे मशरूम. आणि इकडे बघा, आता इकडे कांदा चांगला भाजला आहे. कांदा घे भाजून व्यवस्थित अजून. आता टोमॅटो घ्यायचा. तर ही पेस्ट केलेली ती आलं लसूण आणि मिरची याची ही पेस्ट व्यवस्थित भाजून घ्यायची. एकदम मस्त झाले भाजली पाहिजे मित्रांनो. टोमॅटो सॉस
टोमॅटो
अंदाजानुसार मीठ घ्या.
हम्म. मम्मी काम करते. थंडी आहे तरी पण टाक.
हे बघा मशरूम आहे ना मित्रांनो, असं व्यवस्थित भाजून घ्यायचा तेलामध्ये. हे बघा हे मशरूम टाकलंय, हे बघा.